मी आवाज उठवला आणि बघा बदल घडलेला आहे. मी आता सकाळ सकाळी आलोय. इथं जे स्वच्छतागृह होतं ते काढलेलं आहे आणि आपल्या एका आवाजामुळे हे सगळं निघलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आजरेकर, आम्ही जेव्हा सत्तेत येईल, आम्ही जेव्हा ग्राउंड लेवलला काम करेल, तेव्हा हा असा बदल होणार 100%. हे जे काय काय स्कॅम काढलेलं आहे ते आम्ही 100% परिवर्तन करणार आहे. त्यामुळे परिवर्तन विकास आघाडीला मतदान करा आणि संजय भाऊ सावंत नगराध्यक्ष पदाला उमेदवार आहेत, त्यांना 100% मतदान करा, हाताला मतदान करा आणि निवडून द्या. कारण बदल हवा तर चेहरा नवा. बदल बघा, एका व्हिडिओमध्ये चक्की जाम केली आहे आपण. आणि आम्ही जेव्हा सत्तेत येईल, आजरेकर, सुट्टी द्यायची नाही आता. जस्ट दूध काढून आलेलो आम्ही शेतातनं आणि हे बघा, मला काल एका मित्रानं पाठवलेलं की स्वच्छतागृहाचा एक व्हिडिओ मला पाठवलेला आणि मला ते पटत नव्हतं. मी बघायला आलो सकाळ सकाळी, कारण की स्टँडवरती एका मित्रानं मला व्हिडिओ पाठवलेला, ते लिटरली नेत होते ट्रॅक्टरवरनं आणि मी आज बघायला लागलोय, हे बदल असा घडलेला आहे. आपल्या छोट्याशा प्रयत्नामुळं एवढं होऊ शकतोय, तर आम्ही सत्तेत असून काय काय करू शकतोय हे आता आम्ही आजरेकरांना दाखवून देणार, लक्षात ठेवा.
संजय सावंत भाऊना निवडून आणायचं हाय.